नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक तीन जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे सत्त्याण्णव हजार तीनशे, बावीस कॅरेटचा दर एकोणनव्वद हजार पाचशे, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख आठ हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात बड्याचीवाडीमधील त्या रस्त्याचा दोष तेथील शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांनी मार्ग काढावा, नामदार मुश्रीफ निधी देतील, ग्रामपंचायत सदस्य अशोक खोत यांची स्पष्टोक्ती. आश्रमशाळांमधील वसतिगृहांमध्ये गैरप्रकार टाळण्यासाठी राज्य आयोग सजग, राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांकडून आश्रमशाळांना अचानक भेटींच्या सूचना, जात प्रमाणपत्र वाटपासाठी शिबिरांचं आयोजन करून प्रक्रिया गतिमान करण्याचे निर्देश. कोवाडच्या लक्ष्मीनगर वसाहतीच्या विकासासाठी आमदार शिवाजीराव पाटील प्रयत्नशील. दहा बारा वर्षांपासून चालू असलेल्या पडझडीच्या समस्येवर दिलासा देण्याचं आश्वासन. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या उपस्थितीत शासकीय मदतीचा दिला शब्द. चंदगड तालुक्यातील सुंडी धबधबा क्षेत्राच्या विकासासाठी अधिकाऱ्यांनी केली थेट पाहणी. स्थानिक विकास समितीच्या प्रयत्नांचं कौतुक. लोखंडी ग्रिल दुरुस्ती आणि महिला पर्यटकांच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना. आजऱ्यातील सर्पनाला पाठोपाठ आज आंबे ओहोळही ओव्हरफुल. चित्रीत देखील झाला ब्याण्णव टक्के पाणीसाठा. गिरणी कामगारांचा अखेरचा लढा नऊ जुलै रोजी भायखळा ते आझाद मैदान लाँग मार्चचा निर्धार. नको वांगणी नको शेलू, हवे मुंबईतच घर ही ठाम मागणी. चंदगड तालुक्यातील कोवाड येथील अंगणवाडीला आमदार शिवाजीराव पाटील यांची अचानक भेट. लहान मुलांशी साधला मनमोकळा संवाद. सेविकांना दिल्या पोषणाबाबत सूचना. गडहिंग्लजमध्ये सहकार सप्ताहानिमित्त भव्य सहकार दिंडी. भारत सरकारच्या सहकार मंत्रालय स्थापनेनिमित्त सहकार सप्ताहाचं आयोजन. सहाय्यक निबंधक अनिता शिंदे यांच्यासह सर्व सहकारी संस्थांचा सहभाग. तो अकाली गेला पण नेत्रदानातून स्मृती मागे ठेवल्या. कडगाव येथील अभिनव कांबळे यांचे मरणोत्तर नेत्रदान. भुदरगड तालुक्यातील हे ठरले दुसरे नेत्रदान. गडहिंग्लज येथे हत्ती कोले षण्मुखम फुटबॉल स्पर्धेला शनिवारपासून प्रारंभ. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे शालेय स्पर्धेचे चौदावे वर्ष. स्थानिक खेळाडूंना व्यासपीठ, विविध गुणांच्या आधारे विशेष पारितोषिके.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.